नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, IBPS पॅटर्ननुसार महत्त्वाचे क्वेश्चन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मॅथ आणि रिजनिंगचे क्वेश्चन असणार आहेत. मागील परीक्षेमध्ये IBPSने विचारलेले प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्व प्रश्न मित्रांनो सर्व सरळ सेवेसाठी उपयुक्त आहेत. मग तुम्ही नागपूर वैद्यकीय महाविद्यालय भरतीची तयारी करा, त्याच्यानंतर धुळे वैद्यकीय महाविद्यालय भरतीची तयारी करा किंवा जिल्हा परिषद भरतीच्या काही परीक्षा सुरू होणार आहेत 18 जुलैपासून, या भरतीची तयारी करा. सर्व स्पर्धा परीक्षेसाठी मॅथ आणि रिजनिंग हा टॉपिक मित्रांनो अतिशय महत्त्वाचा असतो. मॅथ आणि रिजनिंगचे जे काही क्वेश्चन असतात हे क्वेश्चन IBPS कशा स्वरूपामध्ये विचारतं हे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मॅथ आणि रिजनिंग तुम्हाला पैकीचे पैकी गुण देणारा सब्जेक्ट असल्यामुळे तुम्हाला या विषयाकडे विशेष करून लक्ष द्यायचं आहे. मित्रांनो, IBPS अशा स्वरूपाचे क्वेश्चन विचारले, एक माहिती तुम्हाला देतं, एका माहितीवर मित्रांनो एक डाटा देतं, त्यावर मित्रांनो तुम्हाला माहिती विचारली जाते आणि त्या माहितीच्या आधारे मित्रांनो तुम्हाला जवळपास 3 ते 4 क्वेश्चन विचारले जातात. त्यामुळे ही माहिती तुम्हाला जर जमली तर जवळपास 3 ते 4 क्वेश्चन म्हणजे 8 प्रश्न तुमचे डायरेक्ट 8 मार्क तुम्हाला येऊ शकतात. आणि जर 3 ते 4 क्वेश्चन हे तुमचे विचारले आणि हे जर तुम्हाला माहिती दिली त्या व्यवस्थित मांडणी नाही जर करता आली तर मित्रांनो या 4 ते 5 क्वेश्चन तुमचे जाऊ शकतात. त्यामुळे फार मोठं नुकसान या ठिकाणी होऊ शकतं. ज्या विद्यार्थ्यांनी यापूर्वी IBPSचे पेपर दिले त्या विद्यार्थ्यांना विचारा, एक डाटा तुम्हाला दिला जातो, म्हणजे बैठक व्यवस्था असेल किंवा मजल्यावर विचारलेले प्रश्न असतील, या स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात आणि त्यावर 3 ते 4 क्वेश्चन खाली विचारले जातात. म्हणजे एक माहिती दिली जाते, त्यावर 3 ते 4 क्वेश्चन विचारले जातात. हे 3 ते 4 क्वेश्चन जर तुम्हाला ही माहिती व्यवस्थित जर जमली तर चारीपैकी चारीसुद्धा क्वेश्चन तुमचे बरोबर येऊ शकतात. अन्यथा मित्रांनो जर ही माहिती तुम्हाला व्यवस्थित मांडता नाही जर आली तर तुमचे चारीपैकी चारही क्वेश्चन म्हणजे 8 मार्क तुमचे तब्बल जाऊ शकतात. त्यामुळे या विषयाकडे विशेष करून लक्ष द्यायचं आहे. तुम्हाला मित्रांनो डाटा बेसवर आधारित 3 ते 4 क्वेश्चन विचारले जात आहेत प्रत्येक परीक्षेमध्ये. त्यामुळे यापूर्वी झालेल्या परीक्षाच्या त्याच्या गेसून मित्रांनो आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेसाठी सुद्धा तुम्हाला कसे क्वेश्चन विचारले जाऊ शकतात याची माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ पाहत असताना तुम्हाला वाटत असेल चला उद्या पाहू परवा पाहू, तर मित्रांनो या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा. या ठिकाणी गणित बुद्धिमत्ता हा विषय बऱ्याच विद्यार्थ्यांना गणित बुद्धिमत्ता हा विषय या ठिकाणी कंटाळवाणा वाटतो, परंतु मित्रांनो हाच विषय तुम्हाला तुमचे मार्क देऊन जाऊ शकतो आणि तुम्हाला तुमची पोस्ट या ठिकाणी देऊ शकतो. त्यामुळे या विषयाकडे विशेष करून लक्ष द्यायचं आहे. तर चला आता वेळ न लावता थोडीशी सुरुवात करूया. तत्पूर्वी मित्रांनो चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा. तर चला वेळ न लावता थोडीशी सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, IBPS पॅटर्ननुसार क्वेश्चन आपण पाहणार आहोत. यापूर्वी आपली टेस्ट क्रमांक 3 आहे. यापूर्वी मित्रांनो आपले 2 टेस्ट झालेले आहेत, त्यासुद्धा पाहून घ्या. तर पहा IBPS पॅटर्ननुसार संपूर्ण क्वेश्चन असणार आहे. तुम्ही व्हिडिओ पाहत चला, तुम्हाला 100% या ठिकाणी समजणार आहे. तर पहा मित्रांनो, PQRST हे 5 नर्तक आणि नर्तिका आहेत. यापैकी पहा मित्रांनो विशिष्ट दिवशी कार्यक्रम सादर करायचा आहे, पण त्याच क्रमाने असणार नाही. लक्षात ठेवा, आरला पहिल्या दिवशी कार्यक्रम करायचा नाही आणि शेवटच्या दिवशी कार्यक्रम करायचा नाही. यस नंतर 3 नर्तिका आणि नर्तकांनी कार्यक्रम केला तर पी हा क्यू नंतर कार्यक्रम करणार असेल तर शेवटचा कार्यक्रम कोणाचा असणार आहे, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर पहा मित्रांनो, आता हा क्वेश्चन सोडवायचा कसा, या ठिकाणी थोडंसं लक्ष द्या. आपल्याला माहिती काय दिलेली पहा, पी क्यू आर एस आणि टी हे 5 नर्तक आणि नर्तिका आहेत. हे 5 नर्तक आणि नर्तिका आहेत पहा या ठिकाणी. ठीक आहे, आता यांचा कार्यक्रम विशिष्ट दिवशी सादर करायचा आहे. तर पहा, आता जशी त्यांनी सांगितलं तसं मांडणी करूयात. तर पहा, आरला म्हणजे 5 पहिला पहा, हा पहिल्या दिवसाचा कार्यक्रम, हा पहिला दिवस, हा दुसरा दिवस मित्रांनो, हा पहिला दिवस, हा दुसरा दिवस, हा या ठिकाणी तिसरा दिवस, तिसरा दिवस, हा चौथा दिवस, चौथा दिवस आणि हा पाचवा दिवस. हे झाले पहा मित्रांनो आता आपले दिवस. आता काय म्हणलेले पहा या ठिकाणी, आरला पहिल्या दिवशी कार्यक्रम करायचा नाही आणि शेवटच्या दिवशी कार्यक्रम करायचा नाही. याचा अर्थ पहिल्या दिवशी आर येणार नाही आणि शेवटच्या दिवशी सुद्धा आर येणार नाही. हा आर पहिल्या दिवशी सुद्धा येणार नाही आणि शेवटच्या दिवशी येणार सुद्धा नाही. मग पुढं काय म्हणले पहा, यस नंतर 3 नर्तक नर्तिकाचा कार्यक्रम आहे. यस नंतर तिघा जणांचा, म्हणजेच याचा अर्थ यस आपण जर दुसऱ्या दिवशी जर ठेवला तर त्याच्यानंतर पहा 1 2 3 म्हणजे तिघा जणांचा कार्यक्रम यसच्या नंतर आहे. त्याच्यानंतर पहा, जर पी हा क्यू नंतर कार्यक्रम करणार असेल, जर पहा पी हा क्यू नंतर कार्यक्रम करणारा असेल, याचा अर्थ मित्रांनो जर पी पहा, जर पी हा क्यू नंतर कार्यक्रम करणार असेल, म्हणजेच या ठिकाणी क्यू जर आपण जर लिहिला, या ठिकाणी जर क्यू लिहिला तर त्याच्यानंतर कोण कार्यक्रम करणार आहे मित्रांनो, पी करणार आहे. कोण करणार आहे, पी करणार आहे. आता या ठिकाणी जर पाहिलं तर पहा मित्रांनो, आर हा शेवटी सुद्धा कार्यक्रम करणार नाही आणि पहिल्या दिवशी सुद्धा कार्यक्रम करणार नाही. याचाच अर्थ आरला आपण या ठिकाणी शेवटच्या दिवशी सुद्धा लिहू शकत नाही. त्यामुळे या ठिकाणी करायचं काय, थोडंसं लक्ष द्या. आता या ठिकाणी काय करायचं मित्रांनो, पी जर पी हा क्यू नंतर कार्यक्रम करणार असेल, म्हणजेच पी जो काही पी आहे मित्रांनो आपला पी हा कोणाच्या नंतर कार्यक्रम करणार आहे, क्यूच्या नंतर कार्यक्रम करणार आहे, क्यूच्या नंतर कार्यक्रम करणार आहे. त्याच्यानंतर काय म्हटलेले पहा, आता आर इथं सुद्धा नाही आणि आरला फक्त एकच जागा शिल्लक राहिली, तो म्हणजे तिसरा दिवस. या ठिकाणी आपण आर ठेवला. आता आर ठेवल्याच्या नंतर आपलं राहिलं कुठलं, फक्त टी राहिला, फक्त काय राहिला, टी राहिला. ही झाली मित्रांनो आपली मांडणी. आता पहा मित्रांनो, ही मांडणी झाल्याच्या नंतर करायचं काय, आपल्याला विचारलं या ठिकाणी पहा, क्यू नंतर जर पी हा क्यू नंतर कार्यक्रम करणार असेल तर सर्वात शेवटचा कार्यक्रम कोणाचा असेल, सर्वात शेवटचा कार्यक्रम कोणाचा असेल, अशा स्वरूपाचा प्रश्न विचारला आहे. तर सर्वात शेवटचा जो काही कार्यक्रम म्हणजे पाचव्या दिवसाचा जो कार्यक्रम कोणाचा आहे तर तो पीच आहे. कोणाचा आहे मित्रांनो, पीच आहे. म्हणजे ऑप्शन कितीमध्ये दिले, ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजेच मित्रांनो जर तुम्ही ऑप्शन क्रमांक 3 निवडला असेल तर योग्य आन्सर असणार आहे. अशा स्वरूपाचे क्वेश्चन तुम्हाला IBPS विचारत असतं. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, आता अर्थपूर्ण मालिका बनण्यासाठी रिकाम्या जागी कोणते अक्षर येईल, योग्य पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. तर पहा, या ठिकाणी दिलेलं आहे आर, आरच्या नंतर रिकाम जागा आहे, पी दिलेलं आहे, टी दिलेलं आहे, क्यू आर एस रिकामी जागा, त्याच्यानंतर T Q R S, T Q R S रिकामी जागा, त्याच्यानंतर टी क्यू, त्याच्यानंतर एस पी टी आणि त्याच्यानंतर रिकामी जागा. अशा स्वरूपाचा क्वेश्चन आपल्याला विचारले. आता करायचं काय लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्हाला अशा स्वरूपाचा क्वेश्चन येतो त्यावेळेस याच्यामध्ये एकूण किती अक्षर दिलेत हे तुम्हाला सर्वप्रथम पाहायचं आहे. तर पहा, आर एक आहे, त्याच्यानंतर रिकाम जागा 1 2 रिकाम जागासुद्धा धरायचे, त्याच्यानंतर पी आहे 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 1 मिनिट 15 16 17 18 19 आणि 20. किती अक्षर आहेत मित्रांनो? 20 आहेत. मग 20 अक्षर आहेत याचा अर्थ आपण 5 5चे गट या ठिकाणी करू शकतो. किती? 5 5चे गट करू शकतो. मग आपण 5 5चे गट करूयात. आता या ठिकाणी पहा, 5 5चे गट करत असताना आपल्याला पहा आर, इकडे पहा काय दिले आपल्याला आर, आरच्या नंतर रिकाम जागा आहे, त्याच्यानंतर पी, त्याच्यानंतर टी, त्याच्यानंतर क्यू, त्याच्यानंतर आर, त्याच्यानंतर एस, त्याच्यानंतर रिकाम जागा, त्याच्यानंतर टी, त्याच्यानंतर क्यू, त्याच्यानंतर आर, आरच्या नंतर परत एस, एस नंतर रिकाम जागा, रिकाम जागा झाल्याच्यानंतर पहा टी आणि क्यू, टी क्यू आणि या ठिकाणी रिकाम जागा आणि शेवटीसुद्धा एक रिकाम जागा आहे. आता ते पी या ठिकाणी पहा रिकाम जागा झाल्याच्यानंतर एस पी आणि टी दिलेले आहे, त्याच्यानंतर रिकाम जागा. आता आपण काय करूयात, 5 5 गट करूयात. पहा 1 2 3 4 5 या ठिकाणी क्यूच्या ठिकाणी 5 झाले. त्याच्यानंतर परत पहा आर एस रिकाम जागा म्हणजे 1 2 3 4 5 या ठिकाणी सुद्धा क्यूवर एंड झालं. म्हणजे तुम्ही गट करत असताना शेवटचं जे काही अक्षर आहे तेच जर अक्षर कंटिन्यू पुढं जर चालू राहिलं तर आपल्या या ठिकाणी जे काही गट केले ते व्यवस्थित असणार आहे. त्याच्यानंतर पहा R S T, R S रिकाम जागा टी आणि क्यू म्हणजे 1 2 3 4 5, म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी हे 5 आहेत, म्हणजे या ठिकाणी सुद्धा एक रेस मारायची. त्याच्यानंतर 1 2 3 4 आणि 5. ठीक आहे. आता काय करायचं पहा मित्रांनो, थोडंसं लक्ष द्या. या ठिकाणी सुद्धा क्यू आहे, या ठिकाणी सुद्धा क्यू आहे, म्हणजे आणि या ठिकाणी सुद्धा क्यू आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही गट पाडता, गटाच्या नंतर जे काही शेवटचं अक्षर असतं ते जर समान जर असेल तर त्या ठिकाणी अतिशय सोपं आपल्याला मालिका जात असते. तर काय करायचं, अशी ज्यावेळेस तुम्हाला आता पहा शब्द या ठिकाणी रिपीट होताना दिसत आहेत, त्याच्यानंतर पहा टी क्यू, त्याच्यानंतर शेवटी टी क्यू दिसतं, इथं सुद्धा टी क्यू असणार, म्हणजे इथं सुद्धा टी क्यू करायचं आहे. त्याच्यानंतर पहा आरच्या नंतर कोणता अक्षर दिले, आरच्या नंतर एस आहे म्हणून आरच्या नंतर एस करा. पहा या ठिकाणी आरच्या नंतर एस दिले म्हणून आपण रिकाम्या जागी एस लिहिलं. त्याच्यानंतर पहा रिकाम्या जागेसाठी आपण काय करूयात मित्रांनो, रिकाम्या जागेसाठी म्हणजे तुम्हाला समजण्यासाठी आपण काय करूयात, रिकाम्या जागेसाठी आपण वेगळं या ठिकाणी कलर घेऊयात. ठीक आहे. आता पहा या ठिकाणी आरच्या नंतर कुठला शब्द एस आहे म्हणून या ठिकाणी एस लिहूयात.
आता हे का केलं तर या ठिकाणी पहा, शेवटी क्यू आहे, शेवटी क्यू आहे, शेवटी क्यू आहे. म्हणजे ज्यावेळेस शेवटचं अक्षर येतं आणि हे अक्षर जर तुम्ही निरीक्षण जर केलं तर रिपीट रिपीट होताना तुम्हाला दिसत आहे. मग या ठिकाणी एस लिहिलं, त्याच्यानंतर एसच्या पुढं काय पहा, एसच्या पुढं काय दिले पहा, एसच्या पुढं पी दिलेले म्हणून या ठिकाणी पी लिहूयात. परत या एसच्या पुढं आपल्याला पी दिलेले म्हणून पी लिहूयात. कारण की कुठं आता तुम्ही म्हणसाल कुठं दिले पहा, एचच्या नंतर पहा, एचच्या नंतर इथं जर एस घेतला, एचच्या नंतर पुढं पी आला, त्याच्यानंतर इथं एस घेतला तर इथंसुद्धा पीच येणार. त्याच्यानंतर आता एसच्या अगोदर काय, एसच्या अगोदर मित्रांनो या ठिकाणी पहा आर आहे, इथंसुद्धा आर आहे, इथंसुद्धा आर आहे, म्हणजे या ठिकाणी सुद्धा एसच्या अगोदर काय येणार, आर येणार, म्हणून या ठिकाणी आर लिहिलं. त्याच्यानंतर टीच्या नंतर पहा नेहमी इथं क्यू आहे, टीच्या नंतर इथंसुद्धा क्यू आहे, टीच्या नंतर इथंसुद्धा क्यू आहे, म्हणून इथंसुद्धा क्यू येणार. म्हणजे आपली मालिका काय झाली पहा, या ठिकाणी पहिल्या जागेमध्ये आपण एस लिहिला, दुसऱ्या रिकाम्या जागेमध्ये आपण पी लिहिला, तिसऱ्या रिकाम्या जागेमध्ये आपण पी लिहिला, चौथ्या रिकाम्या जागेमधून आपण आर लिहिला आणि पाचव्या रिकाम्या जागेमध्ये आपण क्यू लिहिला. म्हणजे आपली मालिका कोणते अक्षर लिहिल्याच्या नंतर पूर्ण होणार आहे, S P P S double P R Q अशा स्वरूपामध्ये. म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे आपली मालिका कशी झाली पहा, R S P T Q R S P T Q पहा, R S P T Q R S P T Q R S P T Q आणि R S P T Q अशा स्वरूपाची आपली मालिका या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजला असेल. सर्वप्रथम काय करायचे, एकूण किती अक्षर दिले ते सर्वप्रथम मापायचे आहेत. ते मापल्याच्या नंतर त्याचे गट किती पडले. आता आपण याचे 4चे सुद्धा गट करू शकतो, 5चे सुद्धा गट करू शकतो किंवा 2चे सुद्धा गट या ठिकाणी करू शकतो. मग आपण सर्वप्रथम काय केले, मोठ्याकडून लहानाकडे गेलेलो, त्यामुळे अगोदर सर्वप्रथम 5 केले. 5च्या नंतर जर 5 न जमलं नंतर आपले 4 करायला लागले, 4 नाही जमलं तर 2 न करायला लागले. अशा स्वरूपामध्ये सर्वप्रथम तुम्हाला जायचं आहे. ठीक आहे, तर आशा करतो हे गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. पुढचं गणित पहा, 3 नंबरचं, जर इंग्रजी वर्णमालेच्या प्रत्येक अक्षराला झेडपासून एका विषम संख्येचे मूल्य दिले, उदाहरणार्थ झेडला 1 क्रमांक दिला, वायला 3 दिला, या प्रकारे तर TUCKER चा कोड काय असेल अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारेल. असा हा प्रश्न सोडवायचा कसा, लक्षात ठेवा मित्रांनो, झेडकडून आपल्याला उलटं जायचं आहे, म्हणून काय करूया त्या ठिकाणी पहा, ए ए आपण छोटी वर्णमाला लिहूयात, A B C D E F G G H I J K L K L M N O P Q R S T U, V, W, X, Y आणि झेड. आपल्याला गणितामध्ये काय म्हटलं मित्रांनो, उलट्या क्रमांकाने आपल्याला द्यायचे आहे, म्हणजे झेड करून आपल्याला एक क्रमांक पहा या ठिकाणी 1, 1च्या नंतर 3, 3च्या नंतर विषम संख्या कुठली आहे 5, 5च्या नंतरची आहे 7, 7च्या नंतरची आहे मित्रांनो 9, 9च्या नंतरची या ठिकाणी पहा आपण वेगळा कलर घेऊयात. ठीक आहे, या ठिकाणी पहा 1 2 सॉरी 1 3, कारण की विषम संख्या लिहायच्या, 3च्या नंतर 5, 5च्या नंतर 7, 7च्या नंतर मित्रांनो 9, 9च्या नंतर कुठले तर 9च्या नंतरचे आहे मित्रांनो 11, 11च्या नंतरचे आहे 13, 13च्या नंतरचे आहे 15, 15च्या नंतरचे आहे मित्रांनो रिकामी जागा, 15च्या नंतर कुठली येते तर 17, 17च्या नंतर कुठले आहे 19, 19च्या नंतरचे आहे मित्रांनो 21, 21च्या नंतरचे आहे मित्रांनो 23, 23च्या नंतर आहे मित्रांनो 25, 25 झाल्याच्या नंतरची विषम संख्या आहे 27, 27च्या नंतरची विषम संख्या आहे मित्रांनो या ठिकाणी 27च्या नंतरची आहे 29, 29च्या नंतरची आहे 31, 31च्या नंतरची आहे मित्रांनो या ठिकाणी पहा 31च्या नंतर कुठले, 31च्या नंतर आहे मित्रांनो 33, 33च्या नंतरचे कुठले तर 33च्या नंतरचे आहे मित्रांनो 35, 35च्या नंतरची विषम संख्या कुठले तर 35च्या नंतरची आहे मित्रांनो या ठिकाणी पहा 35च्या नंतरची आहे 37, 37च्या नंतर कुठले आहे मित्रांनो 37च्या नंतर आहे या ठिकाणी 39. ठीक आहे, 37च्या नंतर आहे 39, 39च्या नंतर कोणते तर 39च्या नंतर आहे मित्रांनो 41, 41च्या नंतर कुठले तर 41च्या नंतर आहे मित्रांनो 43, 43च्या नंतर कुठले तर 43च्या नंतरचे आहे मित्रांनो 45, 45च्या नंतर कुठले तर 45च्या नंतर आहे मित्रांनो या ठिकाणी 47, 47च्या नंतर कुठले तर 47च्या नंतर आहे मित्रांनो या ठिकाणी 47च्या नंतर आहे 49, 49च्या नंतरचे आहे मित्रांनो 51. ही झाली मित्रांनो आता मांडणी. आता काय सांगितलेलं आपल्याला, प्रत्येक अक्षर झेड करून उलट्या क्रमांकाने लिहायचं आहे आणि विषम संख्या म्हणजे झेडला 1 द्यायचा, वायला 3 द्यायचा. अशा प्रकारे जर मालिका जर लिहिली तर आपल्याला काय विचारलं, T, U, C, K, E आणि आर. असं मित्रांनो वेळ खाऊ गणित तुम्हाला विचारले जातात. तुम्ही IBPSचे पेपर पहा, अशा स्वरूपाचे पेपर विचारले जातात, पेपरमध्ये क्वेश्चन विचारले जातात. त्यामुळे याचा चांगल्या प्रकारे सराव करणं गरजेचं असणार, म्हणजे खूप काही वेळ तुमचा या ठिकाणी खाऊ शकतात. आता पहा टीला काय क्रमांक दिलेले पहा या ठिकाणी टीला काय आलं मित्रांनो पहा टीला आलेलं आहे 13, म्हणून या ठिकाणी लिहूया 13. यूला काय आलं पहा मित्रांनो, यूला विचारलेले 11, म्हणजे यूला आलं या ठिकाणी 11. सीला काय तर सीला आहे मित्रांनो या ठिकाणी 47, म्हणून या ठिकाणी लिहूया 47. केला काय मित्रांनो, केला आहे या ठिकाणी केला आहे 31, म्हणून या ठिकाणी लिहूयात 31. ईला काय आहे तर ईला पहा मित्रांनो या ठिकाणी ईला काय दिलेलं आहे पहा, ईला दिलेलं आहे 43, 43 लिहूयात. आणि आरला काय आलेलं आहे, आरला आलेलं आहे मित्रांनो या ठिकाणी आर कुठे या ठिकाणी पहा आरला आलेलं आहे 17.
तर ही तुम्हाला कुठे दे 13 11 47 31 43 17. पहा 13 11 47 31 43 17 हे ऑप्शन क्रमांक 4मध्ये दिसत आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो IBPS तुम्हाला क्वेश्चन विचारतं, अशा स्वरूपामध्ये तुमचा सराव असणं हे गरजेचं असणार आहे. तर मित्रांनो हा होता क्वेश्चन, व्यवस्थितरित्या तुम्हाला समजलेला असेल. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा. A B C D E आणि F या वेगवेगळ्या उंचीच्या 6 व्यक्ती आहेत. ए हा डीपेक्षा उंच आहे पण एफपेक्षा बुटका आहे. सी हा ईपेक्षा बुटका आहे आणि बीपेक्षा उंच आहे, जो एफपेक्षा उंच आहे. तर यातील सर्वात बुटका कोण असेल अशा स्वरूपाचा प्रश्न विचारलेला आहे. आता करायचं काय लक्षात ठेवा, आपल्याला विचारलेलं पहा या ठिकाणी महत्त्वाचा क्वेश्चन दिलेला आहे आणि त्यांच्या उंची वेगवेगळे आहेत ते विचारलेलं आहे. आता ABCD म्हणजे जवळपास मित्रांनो पहा एफपर्यंत म्हणजे एकूण 6 व्यक्ती आहेत. एकूण किती 6 व्यक्ती आहेत. आता 6 व्यक्तीची वेगवेगळी उंची आहे, उंची वेगवेगळी दिलेली पहा. मग या ठिकाणी आपण स्टार्ट करूयात एपेक्षा. पहा ए काय म्हणते, ए हा डीपेक्षा उंच आहे. मग लिहून घेऊयात या ठिकाणी ए हा डीपेक्षा उंच आहे. जो नाव कोण आहे मित्रांनो, ए हा डीपेक्षा उंच आहे. म्हणून काय करूयात या ठिकाणी पहा ए आहे तो कोणापेक्षा उंच आहे, डीपेक्षा उंच आहे, म्हणून या ठिकाणी डी लिहिली. ए हा डीपेक्षा उंच आहे पण एफपेक्षा बुटका आहे. पहा ए हा डीपेक्षा उंच आहे, डीपेक्षा उंच आहे परंतु एफपेक्षा कसा आहे, बुटका आहे, एफपेक्षा बुटका आहे, एफपेक्षा बुटका आहे. सी हा ईपेक्षा उंच आहे. पहा सी हा ईपेक्षा उंच आहे, सी हा ईपेक्षा उंच आहे आणि बीपेक्षा बुटका आहे, जो एफपेक्षा कसा आहे मित्रांनो, एफपेक्षा उंच आहे. म्हणजेच याचा अर्थ काय झाला मित्रांनो पहा या ठिकाणी आपल्याला काय म्हणलेलं आहे, एफच्या नंतर म्हणजे एफपेक्षा कसं आहे, उंच आहे. एफपेक्षा कोण उंच आहे, बी उंच आहे. एफपेक्षा कोण उंच आहे, बी उंच आहे, म्हणजे या ठिकाणी बी येईल. मग पुढं काय दिलेलं पहा या ठिकाणी पहा सी हा ईपेक्षा बुटका आहे आणि बीपेक्षा उंच आहे, म्हणजे बीपेक्षा उंच कोण आहे, सी आहे, म्हणजे बीच्या वरी सी येईल आणि सी कोणापेक्षा छोटा आहे तर ईपेक्षा छोटा आहे, म्हणजे ई सर्वात उंच येईल. ई हा सर्वात उंच आपल्याला या ठिकाणी येणार आहे. मग आपल्याला या ठिकाणी विचार करायचं तर सर्वात बुटका कोण असेल, तर सर्वात बुटका कोण आहे मित्रांनो या ठिकाणी सर्वात बुटका असणार या ठिकाणी डी. डी हा या ठिकाणी सर्वात बुटका असणार आहे. डी कितीमध्ये, ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये तुम्हाला याची मांडणी करायची, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. पुढचं गणित पाहता, म्हणजे पुढचं जो काही प्रश्न विचारले याच डेटाबेसवर आहे. सी आणि ए यांच्या दरम्यान किती व्यक्ती बसलेले आहेत, सी आणि ए यांच्या दरम्यान किती व्यक्ती बसलेले आहेत. पहा 0 व्यक्ती बसलेले आहेत, 3 व्यक्ती बसलेले आहेत, 5 व्यक्ती बसलेले आहेत की 2 व्यक्ती बसले. आता पहा हा प्रश्न मित्रांनो या ठिकाणी ही जर तुम्हाला जी मांडणी मी तुम्हाला सांगितली होती ही मांडणी जर तुम्हाला जर जमली तर मित्रांनो खालचे 3 क्वेश्चन तुमचे येणार आहेत, अन्यथा 3 क्वेश्चन या ठिकाणी तुमचे जाणार आहेत. त्यामुळे याच्या स्वरूपाचा अभ्यास आणि सराव चांगल्या प्रकारे करा. वेळखाऊ गणित असतात मित्रांनो IBPSचे, ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिले त्यांना विचारा. मग या डेटाबेसवर आपल्याला विचारले पहा ए आणि सी यांच्या दरम्यान किती व्यक्ती बसलेले आहेत, ए आणि सी यांच्या दरम्यान किती व्यक्ती बसलेले आहेत. मग पहा सर्वप्रथम डी सर्वात खाली आला होता, डीच्या वरी कोण होतं तर डीच्या वरी होतं मित्रांनो ए, एच्या वरती कोण होतं एफ बसले, एफ होता एपेक्षा उंच आणि एपेक्षा उंच बी आहे, एफपेक्षा उंच बी आहे, त्याच्यानंतर सी आणि त्याच्यानंतर काय मित्रांनो ई. ही वरती आपण पाहिले अशा स्वरूपाची आपली मांडणी होती. मग आपल्याला विचार काय, सी आणि ए यांच्या दरम्यान किती व्यक्ती बसले? सी आणि ए पहा या ठिकाणी सी ए आणि या ठिकाणी ए यांच्या दरम्यान फक्त बी आणि एफ या दोन व्यक्ती बसलेले. किती? दोन व्यक्ती बसलेले आहेत. म्हणजेच पहा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 कितीमध्ये दिले? ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 जर तुम्ही निवडला असेल तर योग्य आन्सर या ठिकाणी असणार आहे. अशा स्वरूपामध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जातात. आता पुढचा प्रश्नसुद्धा पहा याच डेटाबेसवर आधारित आहे. काय विचारले पहा, खाली दिलेल्या विधानाचे योग्यरित्या अभ्यास करून योग्य उत्तर निवडा. आता आपल्याला दोन विधाने दिलेत याच डेटाबेसवर माहितीवर. पहिलं विधान काय दिले पहा, ए अगोदर असलेल्या व्यक्तीची संख्या सी नंतर बसलेल्या व्यक्तीच्या संख्या एवढीच आहे. पहा व्यवस्थित वाचा, ए अगोदर बसलेल्या व्यक्तीची संख्या सी नंतर बसलेल्या व्यक्ती संख्या एवढीच आहे. आणि बी काय म्हणते पहा, बी हा एफपेक्षा उंच आहे, बी हा एफपेक्षा उंच आहे. ही दोन माहिती दिलेली आहे. मग केवळ एक बराबर, केवळ दोन बराबर असं पहा काय दिले, केवळ एक बराबर, केवळ दोन बराबर आणि केवळ एक बराबर, केवळ बी बराबर, दोन्ही बरोबर आणि दोन्ही चूक अशा स्वरूपाचे ऑप्शन आपल्याला निवडल्याचे. तर पहा यापैकी आता तुम्हाला तुमची जी काही माहिती तुमची दिली होती ही माहिती तुमच्या माहीत असणं गरजेचं आहे. आता आपण पाहिलं होतं वरच्या गणितामध्ये डी सर्वात खाली होता, डी सर्वात खाली होता, डीच्या वरती कोण होता? ए होता. याच्यावरती कोण होता मित्रांनो? याच्यावरती एफ होता. म्हणजे एफपेक्षा उंची, एफपेक्षा बी उंच आहे, बी उंच आहे आणि बीपेक्षा सी उंच आहे आणि सीपेक्षा ई उंच आहे, म्हणजे ई सर्वात उंच आहे. आता आपल्याला या ठिकाणी पहिलं विधान काय दिलं आहे, ए अगोदर बसलेल्या व्यक्तीची संख्या सी नंतर बसलेल्या व्यक्तीच्या संख्या एवढीच आहे. आता या ठिकाणी पहा याच्या अगोदर किती व्यक्ती बसलेत, या ठिकाणी पहा आपला ए आहे, याच्या अगोदर किती व्यक्ती बसलेत, 1 2 3 4 व्यक्ती बसलेत. ठीक आहे, याच्या अगोदर किती 4 व्यक्ती बसलेत, याच्या अगोदर 4. मग आता काय म्हणतं सीच्या नंतर तेवढीच व्यक्ती आहेत का पहा, सीच्या नंतर पहा या ठिकाणी आला सी, सीच्या नंतर 1 2 3 4, सीच्या नंतर सुद्धा 4 व्यक्तीच बसलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ याच्या अगोदर बसलेल्या व्यक्तीची संख्या सीच्या नंतर बसलेल्या व्यक्ती एवढीच आहे. हे योग्यरीत्या आहे म्हणून ऑप्शन क्रमांक 1 योग्य असं असणार आहे. त्याच्यानंतर पहा म्हणजे पहिलं आपलं विधान या ठिकाणी योग्य आहे. त्याच्यानंतर बी विधान काय दिले पहा, बी हा एफपेक्षा उंच आहे. जो काय बी आहे, बी कोणापेक्षा उंच आहे, बी हा एफपेक्षा उंच आहे, साहजिक आहे. बी हा एफपेक्षा उंच दिलेला आहे मांडणीमध्ये, म्हणून या ठिकाणी दुसरंसुद्धा विधान बरोबर असणार आहे. म्हणजे आपलं विधान 1 आणि विधान 2, विधान 1 आणि विधान 2 हे दोन्हीसुद्धा बरोबर असणार आहेत. म्हणजेच पहा तसं ऑप्शन कशामध्ये दिलेले आहे तर पहा दोन्ही बरोबर, म्हणजे याचा अर्थ ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो मित्रांनो हे गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. त्याच्यानंतर पहा 1 एप्रिलला सोमवार असेल तर त्याच वर्षी 25 डिसेंबरला कोणता वार असेल, हे सुद्धा मित्रांनो या ठिकाणी TCSनं विचारलेलं गणित आहे. कारण की TCS आणि IBPS विचारण्याचा जो काही मित्रांनो कल आहे तर हा कल या ठिकाणी जर पाहिलं तर दोघांचा मिळता जुळता आहे. हे तुम्हाला थोडंसं लक्षात ठेवायचं आहे, जास्त भिन्न बी नाही, जास्त डिफरन्ससुद्धा नाही. ठीक आहे, या ठिकाणी काय म्हणलं पहा 1 एप्रिल, पहा 1 एप्रिल 1 एप्रिलला कोण वार आहे मित्रांनो? सोमवार आहे. 1 एप्रिलला सोमवार आहे, तर 25 डिसेंबरचा वार आपल्याला काढायचा आहे. 25 डिसेंबर, 25 डिसेंबरचा काय असेल वार आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. मग पहा, एप्रिल महिन्यामध्ये एकूण किती दिवस आहेत? 30 दिवस. एप्रिल महिन्याचे 30 दिवस, ठीक आहे. त्याच्यानंतर एप्रिलच्या नंतर मित्रांनो मे महिना. आता आपण काय करूयात, आता तुम्हाला माहीत असेल तर बेसिक मी तुम्हाला सांगितलं होतं पहा, ते बेसिक जर तुमच्या आठवत असेल तर मागचा व्हिडिओ पाहिला असेल तर मी तुम्हाला सांगितलं होतं, जर तुमचा महिना 30 दिवसाचा असेल तर तुम्हाला किती दिवस पुढं जायचं? 2 दिवस पुढं जायचं. जर तुमचा महिना 31 तारखेचा असेल तर तुम्हाला 3 दिवस पुढं जायचं आहे. जर तुमचा महिना 28 दिवसाचा असेल तर तुम्हाला 0 दिवस पुढं जायचं आहे आणि जर तुमचा महिना 29 तारखेचा असेल तर तुम्हाला 1 दिवस समोर जायचं आहे. अशा स्वरूपामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं. मग आता महिन्याचे दिवस तुम्हाला या ठिकाणी आठवणं गरजेचं आहे. आता पहा, एप्रिल महिना किती तारखेचा असतो? तर एप्रिल महिना 30 तारखेचा असतो, म्हणजे एप्रिलचे 2 दिवस घेऊयात. एप्रिल. मे महिना किती दिवसाचा असतो? 31चा असतो, म्हणजे मे महिन्याचे 3 दिवस घेऊयात. मेच्या नंतर जून महिना, जून महिना कितीचा असतो? 30चा असतो, म्हणून 2 दिवस घेऊयात. जुलै महिना कितीचा असतो? तर जुलै महिना 31चा असतो, म्हणून 3 घेऊयात. ऑगस्ट महिना कितीचा असतो? 31चा असतो, म्हणून 3 घेऊयात. ऑगस्टच्या नंतर सप्टेंबर महिना 30 दिवसाचा असतो, म्हणून या ठिकाणी 2 घेऊयात. सप्टेंबरच्या नंतर ऑक्टोबर महिना 31 तारखेचा असतो, म्हणून या ठिकाणी 3 दिवस समोर जावे लागेल. ऑक्टोबरच्या नंतर नोव्हेंबर, नोव्हेंबर हा 30 दिवसाचा असतो, म्हणून आपल्याला 2 दिवस समोर जावे लागेल. आणि डिसेंबरचे एकूण आपल्याला 25 दिवस घ्यावे लागतील, डिसेंबरचे 25 दिवस. आता याचा अर्थ काय करायचं मित्रांनो, ज्यावेळेस तुमचे 7-7 येतात, 7 दिवसाच्या नंतर तोच दिवस येत असतो, म्हणून या ठिकाणी आता सर्वांची बेरीज करायची नाही. तर पहा, हे 3 आणि या ठिकाणी पहा हे 2 झाले 5, 5 आणि हे 2 झाले 7, म्हणजे या ठिकाणी हे कटलं. त्याच्यानंतर हे 3, 3 आणि 2 झाले 5, 5 आणि हे 2 झाले मित्रांनो 7, म्हणजे या ठिकाणी सुद्धा हे कटलेले. त्याच्यानंतर पहा 25, 25च्या नंतर राहिला 3, 25च्या नंतर 3, म्हणजे 25 आणि 3 झाले 28, 28 आणि 3 झाले किती झाले मित्रांनो 31, 28 आणि 3 झाले 31. आता याला आपण 7नं भाग देऊयात, कारण की 7 दिवसाच्या नंतर तोच वार रिपीट होतो, म्हणून 7नं भाग दिल्याच्या नंतर किती जावे 7 चोक 28, 7 चोक 28, म्हणजे 31मधून 28 गेला 3 बाकी राहिला, म्हणजे याचा अर्थ 3 दिवस आपल्याला समोर जावं लागेल. म्हणजे सोमवारच्या नंतर 1 2 3, म्हणजे सोमवारच्या नंतर मंगळवार, बुधवार आणि गुरुवार, म्हणजेच मित्रांनो गुरुवार असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो मित्रांनो हे सुद्धा गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलं असेल. जर मित्रांनो IBPS पॅटर्ननुसार जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर 7977092714 या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. मित्रांनो अतिशय सोप्या भाषेमध्ये आणि चांगल्या प्रकारे मी तुम्हाला मॅथ आणि रिजनिंगची तयारी करून तुमची देणार आहे. आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी तुम्हाला त्याचा 100% फायदा होईल. त्याच्यानंतरचं पहा गणित काय दिलेलं आहे. आता या ठिकाणी पहा मित्रांनो चौथी टेस्ट स्टार्ट होणार आहे.
या ठिकाणी आपण 7 क्वेश्चन पाहिलेले आहेत. ही आपली टेस्ट क्रमांक तिसऱ्या क्रमांकाची होती. तर आशा करतो मित्रांनो, हे सर्व गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजले असतील. आता पुढच्या टेस्ट क्रमांक 4मध्ये महत्त्वाचे प्रश्न आपण पाहणार आहोत. पहा, हे सुद्धा प्रश्न IBPS पॅटर्ननुसार सर्व प्रश्न आहेत. यामध्ये सर्व जे काही क्वेश्चन असणार आहेत IBPS आणि TCS पॅटर्ननुसार आहेत. ठीक आहे. इक्वालिटी म्हणजे सर्व जर तुम्ही सगळं जर आपले टेस्ट जर केल्या तर 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद.